सोलापुरात एकोणतीस वर्षानंतर अ, रणजी ट्रॉफी मॅच झाली असून पहिली मॅच महाराष्ट्र मणिपूर झाली होती. त्या महाराष्ट्र मणिपूरचं उत्कृष्ट नियोजन बघून एम सी एने दुसरी मॅच सौराष्ट्र अगेन्स्ट दिलेली आहे. त्यासाठी उत्कृष्ट प्रेक्षकांचं अ, सहकार्य, प्रतिसाद मिळत आहे. शाळा कॉलेजला सुद्धा आम्ही लेटर दिले असून शाळा कॉलेजची सुद्धा विद्यार्थी मॅच बघण्याला येत आहेत.
अ, सोलापुरात अ, <clears throat> गेल्या एकोणतीस वर्षापूर्वी रणजी ट्रॉफी मॅच झाली होती एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर. आता एकोणतीस वर्षांनी सोलापुरात हा सामना होत आहे. आणखी एक सामना मिळण्याची शक्यता आहे, कारण आपलं काम आणि आपलं इथे सगळं अरेंजमेंट बघून तर अ, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आपल्याला आणखी एक संधी देण्याचा प्रयत्न, बहुतेक विदर्भ आणि सोलापूर मॅच नऊ तारखेला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरच्या क्रिकेटप्रेमी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. इथल्या लोकल क्रिकेटर्सना, म्हणजे अंडर फोर्टीन, अंडर सिक्स्टीन यांना हे बाहेरच्या खेळाडूंचं किंवा इंटरनॅशनल खेळाडूंचं गेम बघून त्यांना त्यातून काहीतरी सुधारणा, काहीतरी घेण्याचं अ, मार्गदर्शन मिळणार आहे. आणि सोलापूर जिल्हा क्रिकेटर्स असोसिएशन तसेच महाराष्ट्र Cricket Association, Board of Cricket Control India, B C C I यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या स्पर्धा, सोलापूर महानगरपालिका असतील, ह्या संयुक्त विद्यमानाने इथं सोलापुरात एकोणतीस तीस वर्षांचा सामना होत असल्यामुळे सोलापुरात वातावरण निर्मिती चांगली झालेली आहे. आणि यापुढं पण I P एलसारख्या मॅचेस मिळे मिळाल्या तर अ- अजून खेळाडूंमध्ये उत्साह निर्माण होईल.